नमस्कार, मी भारती. तर मी ना बऱ्याच दिवसापासून व्हिडिओज बनवलेले नाही आहेत आणि ते का नाही बनवले त्याचं कारण मी तुम्हाला सांगणारच आहे. आणि आता आहे ना दुपारचे 4 वाजलेले आहेत, आज सोमवार आहे आणि 4 वाजले. तर आता मी आज घरीच होते, तर मी व्हिडिओज का नाही बनवले त्याचं उत्तर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे नक्कीच दाखवणार आहे, कारण बऱ्याच दिवसांपासून माझे व्लॉग्स आलेले नाही आहेत. तरी चला नक्कीच बघा. आणि आता दुपारचे 4 वाजलेले आहेत, तर मी आता करणार आहे चहा. आपण मस्त गरमागरम चहा बनवूया. चहा पिण्यासाठी तुम्ही पण या माझ्यासोबत आणि पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी घेतलं आहे आता पातेलं. पातेल्यामध्ये मी इंडक्शन आहे माझ्याकडे छोटीशी, तर त्या इंडक्शनवरती पातेलं ठेवलं आहे. चहामध्ये साखर मी टाकून झालेली आहे आणि आता मी पावडर आज माझं छोटंसं घर तर बघू शकता तुम्ही. आणि माझं घर पण साधं सिम्पल आहे, पण जे आहे ते चांगलं आहे. प्रत्येकाला आपलं घर हे आवडतच असतं आणि मलाही माझं घर आवडतंच. तर चला मी छोटीशी तुम्हाला होम टूरही दाखवते. ही इंडक्शन मी चहा वगैरे करून घेत असते. असं मीटर काढलेलं आहे आणि हा छोटासा एक किचन रूम आहे माझा. चला पुढचा पूर्ण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. मी चालली माझ्या शेताकडे, तर चला आपण आता जाऊया शेताकडे. आणि पाऊस पडल्यानंतर थंड असं गारगार असं वातावरण आहे. काल खूप पाऊस झाला शेतामध्ये, म्हणजे आमच्या गावाला, तर शेत पूर्ण चिखलाचंच आहे. आणि बऱ्याच गावांना आता पाऊस चांगलाच पडलेला आहे. कालचा जो पाऊस होता तो, त्यामुळे आहे ना दुष्काळग्रस्त परिस्थिती आणि दुष्काळी भागात पाणी आणि चाऱ्याचा प्रश्नही मिटणार आहे. तर एक आनंदाचीच गोष्ट आहे. आणि पाऊस पडल्यानंतर सर्वीकडे हिरवळ असलेली खूप छान वाटते, आपल्याला बघायलाही आवडतं आणि निसर्गरम्य असं वातावरण त्याची आपणही सांगू शकत नाही. तर मी आली शेतामध्ये, तर इथं मी गवार लावलेला आहे आणि ही मिरची लावलेली होती. उन्हाळाभर मी मिरची तोडून बाजारात विकायची आणि याच कारणामुळे माझे व्हिडिओज बऱ्याच दिवसांपासून आलेले नाही आहेत, तर तुम्ही समजून घेऊ शकता. तर मी आलेली आहे आता शेतामध्ये, तर चला शेतात फेरफटका मारण्यासाठी. आणि मी थोड्या वेळाने शेतात गिलक्याचं रोपही लावणार आहे या मिरच्यांमध्ये, कारण या मिरच्यांची झाडं आता थोडीशी म्हणजे रोगट झालेली आहेत आणि ती आता सुधारणारही नाहीत, कारण एकदा बरेच दिवसांची जुने झालेली आहेत ती झाडे, म्हणजे जेमतेम कांद्यांमध्ये लावलेली होती. तर आता पावसाळा सुरू झाला, हिवाळ्यात लावलेली रोपं आहेत. बऱ्याच मिरच्या तोडल्या गेल्या आणि विकल्या गेल्या. काही गवारीची झाडंही मी त्याच्यात लावलेली होती. तर आता आहे ना, मी या मिरचींमध्ये गिलक्याची रोपं लावून देणार आहे की जेणेकरून पावसाळ्याभर गिलके आणि मिरची थोडी आणि हा गवार जो दिसतोय तो निघेल आणि शेतामध्ये व्यवस्थित असं आपल्याला भाजीपाला काढता येईल. त्यासाठी मी इथं लावणार आहे गिलक्याचं रोप. तर चला, माझा पुढचा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हे पूर्ण असं शेत आहे. तर एवढ्या मी मिरच्या लावलेल्या होत्या आणि काही मिरच्या पातळ झालेल्या होत्या, म्हणजे झाडं अंतरांतरावर होते. तर मी त्यात गवारीची पण झाडं लावून दिलेली आहेत. तर गवार पण बरेच मोठे असे झालेले आहेत. तुम्हाला मी दाखवते गवारीची झाडं आणि गवारीच्या झाडांना शेंगा पण आलेल्या आहेत. आणि मी आता आलेली आहे शेतामध्ये गिलक्याचं बी लावण्यासाठी. तर चला, मी गवारीची झाडं दाखवते तुम्हाला. गवारीच्या झाडांना खूप छान अशा शेंगा पण येऊन लागलेल्या बघू शकता तुम्ही. आणि ह्या पण मला आता तोडायच्या असतात. मी मिरच्याही तोडत असते. मिरच्या आता कमी प्रमाणात झालेल्या आहेत, परंतु गवारीच्या शेंगा तोडून त्याही मला बाजारात न्यायच्या असतात. आणि म्हणून मग मी व्हिडिओ बनवणं म्हणजे एक एक भाजीपाला तोडणं आणि तो बाजारात नेणं, त्यामुळे मला वेळ कमीच मिळतो. मिरच्यांच्या झाडांनाही सुरुवातीला खूप बऱ्याच मिरच्या निघायच्या, परंतु नंतर उन्हामुळे वाऱ्यामुळे त्यांचं फूल वगैरे झटकलं गेलं आणि त्यांच्या मिरच्यांचा लाग आता कमी झालेला आहे. परंतु गवारीची झाडं आहेत मिरच्यांमध्ये बरीचशी, त्यामुळे मग मी हे मिरच्यांचं शेत मोडण्याचा काही विचार केला नाही. यात मी गिलक्यांचं रोप गिलके लावून देणार आहे, कारण गिलक्याचा वेल थोडा मोठा झाला तर तो मिरच्यांच्या झाडावर चढून आपल्याला गिलक्यांचंही उत्पन्न घेता येईल असं म्हणून मग मी पावसाळाभर या मिरच्या अशाच राहू देणार आहे. कारण गवारीच्या शेंगांनाही झाडांनाही चांगल्या शेंगा लागलेल्या आहेत आणि काही गिलकं त्याचसोबत असेनच आणि मिरच्या थोड्याफार निघतील, मग आपल्याला भाजीपाला काढून विकायलाही परवडतं. परंतु त्यासाठी मेहनत खूप असते आणि म्हणूनच माझे व्हिडिओज येत नाही. तर माझे व्हिडिओ येत नाही त्याबद्दल सर्व सबस्क्रायबर्सकडे मी क्षमस्व कारण क्षमा मागते आणि व्हिडिओ बनवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन मी. आता या झाडाला पण अशा पावसामुळे उन्हामुळे थोडंसं फूल वगैरे झटकलं गेलं होतं, वारं पण खूप होतं मागच्या आठवड्यात. आता थोडेसे फूल वगैरे यायला सुरुवात झालेली आहे पावसामुळे, थंड वातावरण झाल्यामुळे, उन्हामुळे मिरचीची झाडं ही अशी पिवळी पडतात. तर आता पावसामध्ये थोडी हिरवीगार अशी होतीलही आणि काही मिरचीची झाडं मी उपटून त्यात गवार पण लावणार आहे. तर व्हिडिओ मी नक्कीच बनवण्याचा प्रयत्न करेन. परंतु आज आहे ना शेत खूप ओलं आहे आणि ओल्या शेतामध्ये जर मोबाईल पडला, स्टँड कानी झाला तर मोबाईलचा पूर्ण खराब होऊ शकतो, म्हणून मी आज व्हिडिओ बनवत नाही आहे.
आज व्हिडिओ गिलके लावताना बनवत नाही आहे. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार. म्हणजे सुरुवातीलाही नमस्कार करते मी व्हिडिओच्या आधी आणि नंतरही सर्वांना नमस्कारच. सर्व सुखी असावेत, आनंदी आरोग्यदायी असावेत, हीच आई भगवतीच्या चरणी प्रार्थना. चला भेटूया पुढच्या व्हिडिओत.